कागल तालुक्यातील मुगळी गावातील शेतजमिनीच्या हक्कसोड पत्राप्रमाणे जमिनीच्या डायरी उतार्यावर नाव नोंदणी करण्यासाठी जैन्याळच्या तलाठ्यानं पाच हजार रुपयांची लाच पंटरमार्फत मागितली होती. त्यानुसार तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिल्यानंतर याबाबत पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये तलाठी प्रदीप कांबळे आणि पंटर गणपती शेळके यांनी पाच हजार रुपयांची लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार या दोघांविरोधात कागल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कागल तालुक्यातील मुगळी इथल्या जमिनीच्या हक्कसोड पत्राबाबत शेतजमिनीच्या डायरी उतार्यावर नाव नोंद होणं गरजेचं होतं. त्यासाठी तक्रारदार यांनी मुगळी तलाठी कार्यालयात कागदपत्र सादर केली होती. तक्रारदार यांच्या सामायिक शेतजमिनीवर कर्ज असल्यामुळं हे कर्ज फेडून बोजा कमी होणं गरजेचं होतं. याबाबत तलाठी प्रदीप कांबळे यांनी सांगितल्याप्रमाणे तक्रारदारांनी कर्जाची रक्कम भरली. त्याबाबतची लिंगनूर इथले मंडल अधिकारी यांच्यासमोर सुनावणी झाली होती. त्यानंतर त्यांनी शेतजमिनीवरील बोजा कमी झाल्याचं आणि तक्रारदाराच्या दस्ताप्रमाणे जमीन नोंद करून डायरी उतारा देण्याबाबत आदेश दिला होता. तो आदेश मुगळीचे तलाठी प्रदीप कांबळे यांच्याकडे होता. तक्रारदार यांनी डायरी उतारा घातला आहे का हे पाहण्यासाठी तलाठींची भेट घेतली. या कामासाठी कार्यालयातील तलाठ्यांचा पंटर गणेश शेळके यानं तलाठ्यांसाठी पाच हजार रुपयांची लाचेची मागणी केली, अन्यथा काम होणार नसल्याचं सांगितलं. याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. त्याची या कार्यालयाकडून पडताळणी करण्यात आली. त्यामध्ये तलाठी कांबळे आणि पंटर शेळके यांनी लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी दोघांवर कागल पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.